दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सहकार मंत्री तथा आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, Palus कडेगाव मतदारसंघ, कार्यवाह, भारती विद्यापीठ, पुणे. स्वराज्य कल्याण सेवाभावी संस्था शेणगाव महा महिला बचत गट निधी लिमिटेड यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी कोल्हापूर गारगोटी राज्य महामार्गावर अर्जुनवाडा, तालुका राधानगरी येथील स्वप्नपरी मल्टीपर्पज हॉल येथे 6 लाख रुपयांचा भव्य झिम्मा फुगडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी अर्ज करण्याची मुदत 25 सप्टेंबरपर्यंत असणार आहे. तसेच या स्पर्धेच्या वेळी अतः अस्ति प्रारंभ या चित्रपटाचे प्रमोशन होणार असून यावेळी निर्माती अर्चना तेंडुलकर, अभिनेत्री जुही पाटील तसेच चित्रपटातील सर्व कलाकार उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती Maharashtra नवनिर्माण सेनेचे राधानगरी भुदरगड तालुक्याचे नेते युवराज येडूर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. ते म्हणाले की यावर्षी झिम्मा, घागर घुमवणे, उखाणे, सूप नाचवणे, काटवटकाना, छुईफुई, जात्यावरील ओव्या, फुगडी, घोडा आणि पारंपरिक वेशभूषा अशा गटामध्ये ही स्पर्धा होणार आहेत. 12 ते 18 वयोगटातील युवतींसाठी खास 53,000 बक्षिसांचा झिम्मा बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. पहिल्या क्रमांकासाठी 15,000 रुपये सन्मानचिन्ह, द्वितीय क्रमांकासाठी 12,000 रुपये व सन्मानचिन्ह, तृतीय क्रमांकासाठी 10,000 रुपये व सन्मानचिन्ह, चौथ्या क्रमांकासाठी 8,000 रुपये व सन्मानचिन्ह, पाचव्या क्रमांकासाठी 5,000 रुपये व सन्मानचिन्ह, सहाव्या क्रमांकासाठी 3,000 रुपये व सन्मानचिन्ह, तसेच खुल्या वयोगटातील महिलांसाठी खास 1,05,000 बक्षिसांचा झिम्मा बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. पहिल्या क्रमांकासाठी 30,000 रुपये व सन्मानचिन्ह, दुसऱ्या क्रमांकासाठी 25,000 रुपये व सन्मानचिन्ह, तिसऱ्या क्रमांकासाठी 20,000 रुपये व सन्मानचिन्ह, चौथ्या क्रमांकासाठी 15,000 रुपये व सन्मानचिन्ह, पाचव्या क्रमांकासाठी 10,000 रुपये व सन्मानचिन्ह, सहाव्या क्रमांकासाठी 5,000 रुपये व सन्मानचिन्ह अशी बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. ज्या स्पर्धकांना या स्पर्धेत भाग घ्यायचा असेल त्यांनी महामहिला बचत गट निधी लिमिटेड, हिंदवी स्वराज्य भवन, पहिला मजला, बिद्री, मुदाळ तिट्टा, मेन रोड, बोरवडे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. फोन नंबर 9322033092 आणि 8830282929 या फोन नंबरवर संपर्क साधावा, असे आवाहनही युवराज येडुरे यांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, जय Maharashtra. मी युवराज येडुरे, राधानगरी विधानसभा मतदारसंघ, Maharashtra नवनिर्माण सेना. Maharashtra चा वारसा जपणारा कला सांस्कृतिक या माध्यमातून गेली 5 वर्ष झुम्मा फुगडी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही महिलांना एक हक्काचं व्यासपीठ या माध्यमातून मिळवून देत असतो.
हे 6वं वर्ष आहे आणि या 6व्या वर्षामध्ये देखील अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजेच 6 लाखाचा झुम्मा फुगडी कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. Maharashtra नवनिर्माण सेना, स्वराज्य कल्याण सेवाभावी संस्था आणि महामहिला बचत गट निधी लिमिटेड या माध्यमातून आम्ही खुल्या गटासाठी आणि वय वर्ष 12 ते 18 या वयोगटातील मुलींना, युवतींना आणि महिलांना एक हक्काचं व्यासपीठ मिळावं म्हणून हा झुम्मा फुगडी कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी सर्वच महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा असे आवाहन करण्यासाठी मी आपल्यापर्यंत पोहोचण्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून काम करत आहे. 29 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता ते रात्री 9 वाजेपर्यंत हा कार्यक्रम होणार आहे. यासाठी वैयक्तिक स्पर्धा पण आहेत, काटवटकाना आहे, फुगडी आहे, सूप नाचवणे आहे, चुईपुई आहे, ओव्या आहेत, उकाणे आहेत, घागर घुमवणे आहेत, पारंपरिक वेशभूषा आहेत, अशा वैयक्तिक स्वरूपाच्या ह्या स्पर्धा आहेत. तसेच 12 ते 18 वयोगटातील खास मुलींसाठी 53,000 रुपयाचा जुमा फुगडीचा हा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक 15,000 आहे, द्वितीय क्रमांक 12,000 आहे, तृतीय क्रमांक 10,000 रुपये आहे, चौथ्या क्रमांकासाठी 8,000 रुपये आहेत, पाचव्या क्रमांकासाठी 5,000 रुपये आणि सहाव्या क्रमांकासाठी 3,000 रुपये असं बक्षीस आहे. त्याचबरोबर खुल्या वयोगटातील महिलांसाठी खास 1,05,000 रुपयाचा बक्षिसाचा जुम्मा आहे. त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस 30,000 रुपये आहे, दुसरं बक्षीस आहे ते 25,000 रुपयाचं आहे, तिसऱ्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते 20,000 रुपयाचं आहे, तसंच चौथ्या क्रमांकावरती 15,000 रुपयाचं बक्षीस आहे, पाचव्या क्रमांकावरती 10,000 आणि सहाव्या क्रमांकावरती 5,000 अशा प्रकारचा हा स्पर्धेचा क्रमांक आणि बक्षीस या पद्धतीने आपण देणार आहोत. त्याबरोबर सहभागी होणाऱ्यांना सर्वांना गिफ्ट असेल, सहभागी प्रमाणपत्र असेल, हे देखील आपण या ठिकाणी देणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की अंतिम प्रारंभ या चित्रपटाचे प्रमोशन होणार आहे. या प्रमोशनासाठी त्याच्या ज्या निर्मात्या आहेत त्या अर्चना तेंडुलकर आणि अभिनेत्री जुई पाटील या देखील येणार आहेत. त्यांचे सर्व टीम येणार आहे आणि तुम्ही सर्वांनी या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना आमंत्रित करतो, सस्नेह निमंत्रण देतो की मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा आणि हा 6 लाखाचा जुम्मा फुगडी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तुमच्या सर्वांचेच आशीर्वाद सदिच्छा मिळाव्यात ह्याच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
स्थळ कुठं आहे?
हां,
सदरचे झिम्मा फुगडी स्पर्धा.
सदर झुम्मा फुगडी स्पर्धा 29 सप्टेंबर 2024 रोजी स्वप्नपरी मल्टीपर्पज हॉल, अर्जुनवाड्याच्या समोर, कोल्हापूर गारगोटी रोडवरती हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहा.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.